आले दरात घसरण सुरूच, सप्टेंबरच्या तुलनेत दर निम्म्यावर, सध्या प्रतिगाडीस बारा हजार रुपये दर. गेली तीन वर्ष समाधानकारक दर राहिलेल्या आले पिकाच्या दरात मागील सहा महिन्यापासून घसरण सुरू झाली आहे. सप्टेंबर महिन्याच्या तुलनेत सध्याचे दर निम्म्यावर तब्बल तेरा हजार रुपयांनी कमी झाले आहेत. सध्या आले पिकास प्रतिगाडी पाचशे किलो बारा ते साडेबारा हजार रुपये मिळत आहेत. मागील पंधरा दिवसात आल्याच्या दरात प्रतिगाडी तीन ते चार हजार रुपयांची घट झाली आहे. दरातील घसरणीमुळे आले उत्पादक शेतकरी अडचणीत येत आहेत. जुलै महिन्यात आले पिकाच्या खरेदीत प्रतवारी प्रतिगाडीस पाचशे किलो चाळीस हजार रुपये दर मिळत होते. जून महिन्याच्या तुलनेत प्रतिगाडी सात ते आठ हजार रुपयांची घट झाली होती. या काळात घसरण सुरूच राहिली होती. दरातील घसरणीने शेतकऱ्यांची चिंता वाढवली आहे. जानेवारी ते मे महिन्याच्या दरम्यान आले पिकांचे दर तेजीत राहिल्यामुळे बियाण्यांच्या दरांनी विक्रम करत पन्नास ते पंचावन्न हजार रुपये बियाणे गाडी खरेदी केली होती. यावर्षीही दर चांगले मिळतील या आशेवर सातारा जिल्ह्यातील पाचशे हेक्टरने क्षेत्रात वाढ होऊन तीन ते साडेतीन हजार हेक्टरवर आल्याची लागवड झाली आहे. मे महिन्यापासून गाडीला अठ्ठेचाळीस ते पन्नास हजार रुपये दर मिळाला होता. यानंतर मात्र घसरण होत हे दर बारा ते साडेबारा हजार रुपयांवर आले आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.